S S Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण police Bharti P Y Q अभ्यास करत आहोत. विषय चालू आहे आपला संविधान. आजचा टॉपिक आहे महान्यायवादी व महाधिवक्ता. पुढील प्रश्नांचा अभ्यास करण्या अगोदर आपण केंद्रातील भारताचा महान्यायवादी व राज्यातील राज्याचा महाधिवक्ता यांची तुलनात्मक थोडक्यात रिव्हिजन करणार आहोत. केंद्रामध्ये भारताचा महान्यायवादी असतो तर राज्यामध्ये राज्याचा महाधिवक्ता असतो. त्यांनाच इंग्रजीमध्ये Attorney general of India म्हणतात आणि राज्यातील महाधिवक्त्याला ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेट म्हणतात. भारताच्या महान्यायवादीची तरतूद संविधानामध्ये भाग पाच कलम शहात्तरमध्ये आहे, तर राज्याच्या महाधिवक्त्याची तरतूद संविधानामध्ये भाग सहा कलम एकशे पासष्ट आहे. तर महान्यायवादी या पदावरती निवड होण्यासाठी त्या व्यक्तीची पात्रता ही सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे असली पाहिजे. महाधिवक्त्याची पात्रता तर या पदावर जाण्यासाठी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे पात्रता असली पाहिजे. तर महान्यायवादी यांची नेमणूक राष्ट्रपती करतात, तर महाधिवक्ता यांची नेमणूक राज्यपाल करतात. महान्यायवादी आपला राजीनामा राष्ट्रपतींना देतात, तर महाधिवक्ता आपला राजीनामा राज्यपालांना देतात. महान्यायवादी यांचा कार्यकाळ यांचा कार्यकाळ हा राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत असतो. याचा अर्थ राष्ट्रपतीची मर्जी म्हणजे राष्ट्रपती आपल्या इच्छेप्रमाणे काम करत नाहीत, तर त्यांना मंत्रिमंडळाचा प्रमुख असलेल्या पंतप्रधानांच्या सल्ला आणि सहाय्यानुसार काम करावे लागते. म्हणून राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत याचा अर्थ होतो की मंत्रिमंडळाची मर्जी असेपर्यंत असंही आपण म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. पुढे महाधिवक्ता यांचा कार्यकाळ राज्यपालाची मर्जी असेपर्यंत असतो. राज्यपालाची मर्जी म्हणजेच राज्यपाल आपल्या इच्छेप्रमाणे काम करत नाहीत, तर ते मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार काम करतात. तर याचा अर्थ आहे मंत्रिमंडळाच्या मर्जीप्रमाणे ते पदावर राहतात. दुसरी गोष्ट, महान्यायवादी व महाधिवक्ता यांचा कार्यकाळ, वेतन, पदावरून हटविण्याची प्रक्रिया घटनेमध्ये नमूद नाही आहे. म्हणून या ठिकाणी कार्यकाळ त्यांचा निश्चित वर्षाचा काही नाही आहे. ज्यावेळेस मंत्रिमंडळ आपला राजीनामा देते किंवा बरखास्त होते त्यावेळेस महान्यायवादी देखील आपला राजीनामा देतात मंत्रिमंडळासोबत. तसेच राज्यामध्ये देखील तसंच लागू होतं. राज्यातील मंत्रिमंडळ जेव्हा बरखास्त होते किंवा राजीनामा देते तर त्यांच्याबरोबरच महाधिवक्ता देखील आपला राजीनामा देतात, परंतु त्यांचा निश्चित कार्यकाळ कुठेही नमूद नाही आहे. केंद्रामध्ये महान्यायवादी हे देशातील सर्वोच्च विधी अधिकारी आहेत, तर राज्यातील महाधिवक्ता हे राज्यातील सर्वोच्च विधी अधिकारी आहेत. हे वाक्य आपल्याला माहिती पाहिजे. जर प्रश्न विचारला गेला देशातील सर्वोच्च विधी अधिकारी कोण असतात, तर त्याचं उत्तर असायला पाहिजे महान्यायवादी, त्यांनाच Attorney general of India म्हणतो आपण. आणि प्रश्न जर असेल राज्यातील सर्वोच्च विधी अधिकारी कोण असतो, तर उत्तर असायला पाहिजे महाधिवक्ता, त्यांनाच ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेट म्हणतात.
आणि हे वाक्य आपल्याला पुन्हा एकदा रिपीट करतो की महान्यायवादी व महाधिवक्ता यांचा कार्यकाळ, वेतन व पदावरून हटविण्याची प्रक्रिया घटनेमध्ये नमूद नाही आहे. मग सध्याचे भारताचे महान्यायवादी किंवा Attorney general of India कोण आहेत? तर हा येणाऱ्या भरतीसाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. तर सध्या आर व्यंकटरमणी हे भारताचे महान्यायवादी आहेत. आणि सध्या जर महाराष्ट्राच्या बाबतीत जर आपल्याला प्रश्न विचारला की सध्याचे महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत, तर सध्या महाराष्ट्रामध्ये बीरेंद्र सराफ नावाचे व्यक्ती हे महाधिवक्ता या पदावरती रुजू आहेत. यानंतर काही महत्त्वाचे या घटकावरचे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक एक, घटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्याच्या महाधिवक्त्याची तरतूद करण्यात आली आहे? इथे राज्याच्या महाधिवक्त्याबद्दल आपल्याला प्रश्न विचारण्यात आला आहे. गोंदिया पोलीस भरती दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. तर एकशे पंचावन्न कलम हे राज्यपालांच्या नियुक्तीबाबत आहे. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपती करतील अशी त्यामध्ये तरतूद आहे. एकशे पंच्याहत्तर कलम हे राज्यपालांचे अभिभाषण सभागृहामध्ये संबोधित करण्याच्या अधिकारासंदर्भामध्ये आहे. आणि एकशे पंच्याऐंशी कलम हे विधान परिषदेच्या सभापती, उपसभापती यांच्या पदावरून हटवण्याची प्रक्रिया चालू असताना ते आपल्या सभापतीपद भूषवू शकत नाहीत अशी त्यामध्ये तरतूद आहे. म्हणून हे पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक तीन व पर्याय क्रमांक चार या ठिकाणी उत्तर येत नाही. तर प्रश्न क्रमांक एकचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कलम एकशे पासष्ट. कलम एकशे पासष्टमध्ये राज्याच्या महाधिवक्त्याची तरतूद करण्यात आली आहे. या ठिकाणी केंद्राचे कलम शहात्तर ध्यानात ठेवायचे आहे व राज्याचे कलम एकशे पासष्ट ध्यानात ठेवायचे आहे. कलम शहात्तरमध्ये भारताचे महान्यायवादी यांची तरतूद आहे, तर कलम एकशे पासष्टमध्ये राज्याचे महाधिवक्ता यांची तरतूद आहे. दोन्ही कलम आपल्याला तुलनात्मकरित्या ध्यानात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तरमध्ये कोणत्या पदाची तरतूद करण्यात आली आहे? गोंदिया जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतराचा हा प्रश्न आहे. तर आपण मागच्याही प्रश्नामध्ये बघितलं की कलम शहात्तर ही भारताचे महान्यायवादी व कलम एकशे पासष्ट हे राज्याचे महाधिवक्ता. मग याच महान्यायवादी यांना Attorney general of India म्हणतात आणि महाधिवक्ता यांना ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेट म्हणतात. म्हणून प्रश्न क्रमांक दोनचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, Attorney general of India. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन बद्दल माहिती ध्यानात ठेवा. Comptroller and Auditor General of India यांची कलम आहे एकशे अठ्ठेचाळीस. तर या संदर्भामध्ये तुम्ही एकशे अठ्ठेचाळीस कलम ध्यानात ठेवली पाहिजे. कॅगबद्दल ती कलम आहे आणि सध्याचे भारताचे CAG Comptroller and Auditor General त्यांनाच नियंत्रक व महालेखापाल म्हणतात. तर सध्याचे नियंत्रक व महालेखापाल संजय मूर्ती आहेत भारताचे. दोन हे चुकीचं आहे. तीन हे ऑडिटर जनरल ऑफ इंडिया तर याच्याच संदर्भामध्ये आहे. ऑडिटर जनरल हा सेपरेट काही नाही आहे, कंट्रोलर आणि ऑडिटर जनरल ऑफ इंडिया असं त्यांना म्हटलं जातं.
तर आणि चौथा पर्यायाचा याचा काही संबंध नाही, म्हणून प्र प्रश्न क्रमांक दोनचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, Attorney general of India यांची तरतूद कलम शहात्तरमध्ये नमूद आहे. पुढे प्रश्न क्रमांक तीन, राज्याचा ॲडव्होकेट जनरल यांचा कार्यकाळ किती असतो? औरंगाबाद दोन हजार सतराचा प्रश्न आहे. तर मी तुलनात्मकरित्या रिव्हिजन करून देत असताना म्हटलं होतं की महान्यायवादी व राज्यातील महाधिवक्ता यांचा कार्यकाळ, त्यांचं वेतन व त्यांना पदावरून काढण्याची जी काही प्रक्रिया असते ती घटनेमध्ये नि स्पष्टपणे नमूद नाही आहे. म्हणून राज्यामधील जे काही मंत्रिमंडळ असते ते मंत्रिमंडळ जोपर्यंत आपला कार्यभार सांभाळते बहुमतात राहून तोपर्यंत राज्यातील महान्या महाधिवक्ता देखील आपल्या पदावर असतात. म्हणून मंत्रिमंडळाच्या कार्यकाळाबरोबर त्यांचा कार्यकाळ धरला जातो, परंतु घटनेमध्ये निश्चित काही वर्षांचा कार्यकाळ इथे दिलेला नाही आहे. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक एक, दोन व तीन या ठिकाणी येत नाहीत आणि या प्रश्न क्रमांक तीनचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर अशा प्रकारे आपण महान्यायवादी व महाधिवक्ता या घटकावरील महत्त्वाचे तीन प्रश्न बघितले व या घटकाचा तुलनात्मक अभ्यास केला. याच्या बाहेर आपला प्रश्न जाणार नाही. आपले चॅनल आहे S S Gaikwad YouTube channel व टेलिग्राम चॅनल आहे, आपण येथे जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.